हॅलो नमस्कार, Charu's Cooking मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे बटाट्याचं कालवण. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि कढीपत्ता. त्याचं सर्वांचं बारीक मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. तर कढीपत्ता घ्यायचा, जास्त घ्यायचा कढीपत्ता थोडासा. तर आणि मी घेतलेले आहेत बटाटे. हे माझ्याकडे छोटे बटाटे होते, मिनी पोटॅटो, तर ते मी कट करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मी कढईमध्ये घेतलेलं आहे तेल. तर त्याच्यानंतर थोडीशी मी मोहरी टाकलेली आहे, थोडीशी जिरी टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं ओवा घ्यायचा आणि तो थोडासा हाताने क्रश करून मग तो टाकायचा. मग क्रश केल्याने कसं फ्लेवर छान येतो. आणि त्याच्यामध्ये नंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. हे थोडं मिश्रण छान परतून घ्यायचं. तडतडलं का त्याच्यानंतर हळद, कांदा लसूण मसाला टाकला आहे मी. ही काश्मीरी रेड पावडर टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण जो मसाला वाटला होता ना तो टाकायचा त्याच्यामध्ये. तो मसाला टाकला का नंतर हे मिश्रण आहे ना छान असं परतून घ्यायचं. तर बघा कलर किती छान आलेला आहे तरीसारखा. तर मग हे मिश्रण आहे ना छान असं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत छान मिश्रण परतून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मसाला परतून घेतला ना तर कालवणाची चव पण ना खूप भारी लागते. छान परतून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत असं त्याला परतून घ्यायचं. परतल्याने काय होतं, कालवणाची चव आहे ना मस्त लागते आणि खूप भारी लागते. मी जे कालवण केलं होतं ना बटाट्याचं, त्याची चव आहे ना एकदम भारी लागली होती. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा कालवण. सोपं आहे, सिंपल आहे, पण एकदम टेस्टी लागेल. जास्त काही मसाला याच्यामध्ये लागलेला नाही आहेत. तर शेंगदाणे, खोबरं, कढीपत्ता, लसूण टाकून टाकलेला आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता मसाला मी किती छान परतून घेतलेला आहे. छान असं तेल सुटेपर्यंत छान त्याला परतून घ्यायचं. आता त्याचा कलरही खूप छान चेंज झालेला आहे. तर त्याच्यानंतर हे आपण बटाटे कट केलेले टाकायचे. थोडेसे परतले का नंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्या आवडीनुसार, किती पाणी पाहिजे आपल्याला पातळ वगैरे, तर त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी कमी जास्त टाकू शकता. तर बघा आपल्याला असं हे आता ते उकळी आल्याच्यानंतर थोडा बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवरती छान कालवण शिजवून घ्यायचं. त्यात तरी पण छान येईल आणि कालवण पण छान होईल. तर तुम्ही नक्की हे करून बघा. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.